नमस्कार मंडळी, बऱ्याचदा आपण अशा संकटांमध्ये सापडतो की आपल्यासोबत काय होत आहे हे आपल्यालाच समजत नाही. पण आपल्या सद्गुरूंच्या कृपेने आपण त्या संकटातून अलगद बाहेर पडत असतो. अशीच आहे आपली आजची भयकथा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. हॅलो, कोण बोलतंय? नमस्कार, सुधीर जोशींचा नंबर आहे ना? हो, सुधीर जोशी बोलतोय. आपण? मी एजंट रवी बोलतोय. तुमच्या ऑफिसमधील नवीन साहेबांनी तुमचा नंबर दिला. तुम्ही घर शोधत आहात ना? हो हो, आहे का एखादे घर? मला जरा अर्जंटच आहे घराचं. हो, एक घर आहे माझ्याकडे. तुम्ही कधी भेटता म्हणजे घर दाखवून देतो तुम्हाला. आत्ता ऑफिसमध्ये आहे मी, 5 वाजता फ्री होईन, मग भेटतो तुम्हाला. बरं चालेल ना, मी माझ्या ऑफिसचा पत्ता तुम्हाला मेसेज करतो, तिथेच या, मग तुम्हाला घेऊन जातो. सुधीर हा जवळपास 40शीतील व्यक्ती. नुकतेच चांदोरी या एका छोट्या गावात अर्बन बँकेच्या शाखेत रुजू झाला होता. पण अजून घराची व्यवस्था काही झाली नव्हती. आत्ता राहत होता ती एक छोटी खोली होती, पण त्याचे कुटुंबही त्याला इकडे घेऊन यायचे होते, म्हणून तो जरा व्यवस्थित घर बघत होता. संध्याकाळी 5 वाजता ऑफिसचे काम संपवून तो एजंट रवीला भेटायला निघाला. थोड्या वेळात तो एजंटच्या ऑफिसजवळ येऊन पोहोचला. एजंटला घेऊन तो तसेच घर बघायला निघाला. 10 मिनिटात ते एका घराजवळ पोहोचले. ते एक लहानसे घर होते. घराभोवती एक छोटे अंगण होते, ज्याला चारी बाजूंनी तारेचे कुंपण घालण्यात आले होते. ते दोघे गाडीवरून उतरले. गेट उघडून ते कंपाऊंडमध्ये आले. या साहेब, हे एक घर आहे, एजंट बोलला. घराभोवती एक सुंदर आणि छोटी बाग करण्यात आली होती. तेथे कुंड्यांमध्ये काही रोपटेही लावली होती, पण 2 वर्षे त्यांना पाणी न मिळाल्यामुळे ती सुकून गेली होती. त्याने घराचे कुलूप उघडले व दरवाजा उघडून त्यांनी घरात प्रवेश केला. प्रवेश करताच पहिले हॉल होता. हॉल तसा मोठा होता. हॉलच्या उजव्या बाजूस एक मोठी खिडकी होती. हॉलमधून सरळ एक छोटासा पॅसेज होता, जिथे उजव्या हाताला किचन व डाव्या हाताला बेडरूम होती व समोर टॉयलेट बाथरूम होते. घर मोकळे व हवेशीर होते. बघा साहेब, कसं वाटतंय तुम्हाला? थोडी साफसफाई करावी लागेल, कारण 2 वर्षांपासून घर बंद आहे. जोशींनाही घर आवडले होते व एवढ्या कमी भाड्यात मिळत होते म्हणून त्यांनी लगेच फायनल केले. 2 दिवसांनी त्याची फॅमिली गावाकडून येणार असल्याने त्यांनी 4 माणसे बोलावून साफसफाईचं बघितलं. हॅलो नंदिनी, अगं केलं घर फायनल, आपल्या पत्नीस फोन करून त्यांनी कळवले. अरे वा, बरं झालं बघा, नंदिनी बोलली. तिने लगेच राहिलेली सामानाची बांधाबांध सुरू केली. 2 दिवसांनी सुधीर त्यांना घेऊन आला.
व नंदिनीची सामान लावण्याची लगबग सुरू झाली. सुधीर व मुले तिला मदत करू लागले. खूप सामान नसल्याने 4 ते 5 दिवसातच त्यांचे पूर्ण घर व्यवस्थित लागले गेले. काय हो, आपल्या देवघराचे काय करायचे? नंदिनीने घाबरतच सुधीरला विचारले. तसं सुधीर चिडून बोलला, तुला माहीत आहे ना, माझा या सगळ्यावर अजिबात विश्वास नाही आणि मला आपल्या घरात देवघर वगैरे काहीही नको. सुधीर पूर्णपणे नास्तिक होता. त्याचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. पण नंदिनी देवभोळी होती. तिची दत्तगुरूंवर अपार श्रद्धा होती. पण सुधीरमुळे तिला घरात देवधर्म करता येत नसे. थोड्याच दिवसात मुलांच्या शाळा व सुधीरचे ऑफिस यामध्ये नंदिनी पूर्णपणे गुंतून गेली. मुले व सुधीर गेल्यानंतर ती घरी एकटीच असे. त्या दिवशी सगळी कामे आटोपल्यावर ती गाणी ऐकत हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती. तोच बेडरूममधून किचनमध्ये कुणीतरी गेल्याचा तिला भास झाला. ती पटकन उठली व किचनकडे धावत गेली. किचनच्या दारामधून तिने आत नजर टाकली तर तिथे कुणीच नव्हते. तिला जरा विचित्रच वाटले, कारण खरंच तिथून कोणीतरी गेल्याचे तिला जाणवले होते. ती पुन्हा येऊन सोफ्यावर बसली व गाणी ऐकू लागली. पुन्हा किचनमधून काहीतरी पडल्याचा तिला आवाज आला. ती जरा घाबरली व पुन्हा किचनकडे धावली. तिने आत पाहिले तर किचन कॅबिनेटचा दरवाजा उघडा होता व त्यातून 2 डब्बे खाली पडलेले तिला दिसले. घडलेल्या प्रकाराचे तिला जरा आश्चर्यच वाटले, कारण कॅबिनेटचा दरवाजा तिने व्यवस्थित बंद केल्याचे तिला आठवत होते. ती थोडी घाबरून गेली. तिने डब्बे उचलून पुन्हा जागेवर ठेवले व ती पुन्हा येऊन हॉलमध्ये बसली. थोड्याच वेळात मुले शाळेतून आली व मुलांच्या गडबडीत ती घडलेला प्रकार विसरून गेली. संध्याकाळी सुधीरही ऑफिसमधून घरी आला. जेवण आटपून सगळे लवकरच झोपी गेले. मध्यरात्री कशाशा आवाजाने नंदिनीला जाग आली. जवळ पाहिले असता तिची मुलगी सोनू तिला कुठेही दिसली नाही. ती गडबडून गेली. तिने पटकन उठून लाईट लावले व ती रूममधून बाहेर आली. समोरचे दृश्य पाहून तिला धक्काच बसला. सोनू हॉलमध्ये बसून कुणाशी तरी हसत खेळत होती. नंदिनीने तिला आवाज दिला व विचारले, सोनू, अगं कुणाशी बोलतेस? तसे सोनूने तिच्याकडे नजर टाकली व ती फक्त हसली. नंदिनीने तिला पुन्हा विचारले, अगं सोनू, कोण आहे तिकडे? कोणाशी बोलतेस तू? तशी सोनू जरा नाराज झाली व म्हणाली, काय ग मम्मा, तुझ्यामुळे माझी फ्रेंड निघून गेली ना. नंदिनीला वाटले सोनू झोपेत आहे व तिने तिला कडेवर उचलले व रूममध्ये घेऊन गेली व तिला झोपी घातले. सकाळी चहा देत तिने रात्री घडलेला प्रकार सुधीरला सांगितला, पण सुधीरने ही गोष्ट हसण्यात टाळून दिली. तो म्हणाला, अगं झोपेत असेल ती. व नंदिनीनेही ते मान्य केले. ती तिच्या कामाला लागली. आंघोळ उरकून ती किचनमध्ये आली. दारात येताच समोरचे दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. गॅसजवळ एक पाठमोरी उभी असलेली बाई तिला दिसली. त्या बाईचे केस कमरेपर्यंत मोकळे सोडलेले होते. नंदिनी खूप घाबरून गेली. तिच्या तोंडातून शब्दच फुटेना. एवढ्यात त्या बाईने वळून नंदिनीकडे पाहिले व तो विदारक चेहरा पाहून नंदिनी तिथेच चक्कर येऊन कोसळली. थोड्या वेळात जाग आली तेव्हा तिचं डोकं जड पडलं होतं. तिने घाबरून किचनमध्ये पाहिले, पण आता तिथे कोणीच नव्हतं. कसेबसे स्वतःला सावरत ती उठली व हॉलमध्ये येऊन बसली. तिला काहीच सुचत नव्हतं. आपण जे बघितलं ते काय होतं याचा ती विचार करू लागली. तिने सुधीरलाही फोन लावला, पण त्याचा फोन बिझी लागला. म्हणून संध्याकाळी सुधीर घरी आल्यानंतर तिने घडलेली हकीकत त्याला सांगितली. ऐकून सुधीरलाही थोडं विचित्र वाटलं, पण त्याने तिला समजावून शांत केले. 2 दिवस शांत गेले. तिसऱ्या दिवशी जे घडलं त्याने सुधीर आणि नंदिनीची झोपच उडवून टाकली. रविवार असल्यामुळे आज सुधीर घरीच होता. त्यामुळे नंदिनीही जरा उशिराच उठली. उठल्यावर तिने पहिले चहा ठेवला व ती नाश्त्याची तयारी करू लागली. तेवढ्यात सुधीरही उठला व हॉलमध्ये येऊन तो फोन घेऊन बसला. मुले अजूनही झोपली होती. तेवढ्यात किचनमधून नंदिनीच्या किंचाळण्याचा आवाज आला. तो ऐकून सुधीर लगेच किचनकडे धावला व त्याने जे बघितले त्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. एक जळणारी बाई किचनमधून निघून त्यांच्या बेडरूममध्ये गेली. तिच्या संपूर्ण शरीराला आगीने होरपळले होते. ती किंचाळत होती. त्याने किचनमध्ये पाहिले तोच नंदिनी कोपऱ्यात उभी हे पाहत होती व ती खूप घाबरली होती. सुधीरने तिला जवळ घेतले व ते दोघे रूममध्ये गेले, पण आता तिथे काहीच नव्हते. त्यांनी मुलांकडे पाहिले. मुले शांत झोपली होती. ते दोघेही बाहेर हॉलमध्ये येऊन बसले. दोघेही थोडा वेळ शांत बसून होते. घडलेला प्रकार काय होता कोणालाच समजत नव्हते. पण यावेळेस सुधीरनेही आपल्या डोळ्याने तो सर्व प्रकार बघितला होता. त्यामुळे त्याला नंदिनीने यापूर्वी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. आता त्यांना कळून चुकले की या घरात काहीतरी आहे. नंदिनी खूप घाबरली होती, पण हिंमत करून ती सुधीरला बोलली, मी तुम्हाला कधी काहीच बोलले नाही, पण आता या संकटातून माझे दत्तगुरूच आपल्याला बाहेर काढतील आणि यावेळेस मी तुमचं काहीही ऐकून घेणार नाही. ठीक आहे, तुला वाटेल तसं कर, सुधीर म्हणाला. नंदिनी खोलीत गेली व थोड्या वेळात हातात काहीतरी घेऊन बाहेर आली. ते होते दत्तगुरूंची एक प्रतिमा व श्री गुरुचरित्र ग्रंथ. नंदिनीने एक छोटा टेबल हॉलमध्ये खिडकीजवळ ठेवला. तो पूर्ण साफ केला. त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरला व त्यावर दत्तगुरूंची प्रतिमा ठेवली व समोर श्री गुरुचरित्र ठेवले. प्रतिमेसमोर तिने धूप लावले व दिवा प्रज्वलित केला. तिने मनोभावे दत्तगुरूंसमोर हात जोडले. ती सुधीरला म्हणाली, मी उद्यापासूनच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहे. येत्या 7 दिवसात दत्तजयंतीही आहे. दत्तगुरू नक्कीच या संकटातून आपल्याला बाहेर काढतील. सुधीर काही न बोलताच तिथून निघून गेला.
जेवण करून रात्री सगळे झोपी गेले. नंदिनीला मात्र झोप लागत नव्हती, पण ती मनोमन दत्तगुरूंचे नामस्मरण करत होती. दुसऱ्या दिवशीपासून नंदिनीच्या पारायणाला सुरुवात झाली. पारायण काळात घरात कमालीची शांतता होती. आज पारायणाचा 5वा दिवस होता. आज जे घडणार होते ते सर्वांच्या कल्पनेच्या बाहेर होते. संध्याकाळचे 6 वाजले होते. सुधीर नुकताच ऑफिसमधून घरी परतला होता. मुले बाहेर कंपाऊंडमध्ये खेळत होती. नंदिनीने स्वयंपाक आवरला व ती बाहेर आरतीची तयारी करत होती. तोच किचनमधून जोरजोरात किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. पण यावेळेस न घाबरता नंदिनीने दत्तगुरूंसमोरील धूप उचलला व ती सगळीकडे फिरवू लागली. तोच समोर कुणीतरी येऊन उभे राहिले. ती एक 30च्या जवळपास वयाची बाई होती व तिच्याजवळ एक 8-9 वर्षांची छोटी मुलगी होती. सुधीर उठून उभा राहिला. दोघेही घाबरत व आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. त्या बाईच्या चेहऱ्यावर अत्यंत वेदना दिसत होत्या. नंदिनीने हिंमत करून विचारले, कोण आहात तुम्ही? तेव्हा ती बाई बोलू लागली, माझे नाव नम्रता, ही माझी मुलगी प्राची. हे घर माझे आहे. मी, माझी मुलगी व माझे पती आम्ही सुखासमाधानाने येथे राहत होतो. सगळे काही छान चालू होते. पण 2 वर्षांपूर्वी तो काळा दिवस आला आणि त्या एका वादळाने आमचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्या संध्याकाळी मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते. प्राची माझ्याजवळ बसूनच खेळत होती. माझे पती अजून ऑफिसहून आले नव्हते. तेव्हा अचानक एक मोठा आवाज झाला. सगळं घर जळू लागलं होतं. गॅसच्या सिलेंडरचा स्फोट झाला होता. मला व प्राचीलाही अग्नीने आपल्या कुशीत घेतले होते. आम्ही जोरजोरात ओरडत होतो, मदतीसाठी आवाज देत होतो, पण काही कळायच्या आतच सर्व काही संपले होते. माझ्या पतीला भेटण्याची माझी इच्छा अपूर्ण राहून गेली. आमचा आत्मा त्या दिवसापासूनच त्यांच्या भेटीसाठी तळमळत आहे. आमच्या अशा अचानक जाण्याने त्यांना जबरदस्त धक्का बसला व म्हणून त्यांचे आई-वडील त्यांना सोबत गावी घेऊन गेले. काही दिवसांनी त्यांनी हे घर एजंटच्या ताब्यात दिले व 2 वर्षानंतर तुम्ही येथे राहण्यास आले. तुमच्या दत्तभक्तीमुळे आज तुमच्यासमोर येऊन माझी वेदना सांगण्याची मला संधी मिळाली. माझ्या पतीला भेटण्याची माझी अपूर्ण इच्छा पूर्ण झाली तर मला मुक्ती मिळेल. हे सर्व ऐकून नंदिनी व सुधीर दोघेही स्तब्ध झाले होते. त्यांना नम्रता व प्राचीसाठी खूप वाईट वाटत होते. तेव्हा सुधीर बोलला, ठीक आहे, मला 2 दिवसांची वेळ द्या. मी तुमच्या पतीला तुम्हाला भेटण्यासाठी इथे घेऊन येतो. हे ऐकून त्या दोघीही दिसेनाशा झाल्या. सुधीरनेही लगेच एजंटला फोन लावला व घरमालकाबद्दल माहिती विचारली. एजंटने सुधीरला त्यांचा फोन नंबर व पत्ता मेसेज केला.
रात्र खूप झाल्याने सुधीर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या पत्त्यावर जाण्याचा निर्णय घेतला. त्याने त्यासाठी ऑफिसमधून 2 दिवसांची रजाही घेतली. दुसऱ्या दिवशी मुलांना शाळेत पाठवून नंदिनी आपल्या पारायणाला बसली व सुधीर त्या पत्त्यावर जाण्यासाठी निघाला. त्या गावी जाण्यासाठी त्याला 4 ते 5 तास लागणार होते. तो आपल्या बाईकवरच तेथे पोहोचणार होता. थोडे पुढे आल्यावर त्याला रस्त्यात एक चहाची टपरी दिसली व त्याने तेथे थांबून चहा घेतला व तो पुढे निघाला. 2 तास पुढे आल्यावर त्याची गाडी अचानक बंद पडली. तो रस्ता पूर्ण ओसाड होता. तिथे कोणतेच दुकान किंवा घरही नव्हते. त्याने गाडी चालू करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण बऱ्याच वेळाने अखेर गाडी चालू झाली व तो पुढच्या प्रवासाला निघाला. त्याला असाही खूप उशीर झाला होता. संध्याकाळी 7च्या सुमारास तो त्या गावात येऊन पोहोचला. त्याने जवळच असलेल्या एका दुकानदारास तो पत्ता विचारला व त्या पत्त्यावर येऊन पोहोचला. त्याने घराचे दार वाजवले. दार एका वयस्कर बाईने उघडले. सुधीरने विचारले, राकेश पाटील येथेच राहतात का? ती बाई म्हणाली, हो, इथेच राहतात. आपण कोण? मी आपल्याला ओळखले नाही. मी सुधीर जोशी. मला राकेश पाटील यांना भेटायचे आहेत. आहेत का ते घरी? त्या बाईने सुधीरला घरात बोलावले व हॉलमध्ये बसवले व ती राकेशला बोलवायला आत निघून गेली. थोड्याच वेळात राकेश बाहेर आला. तो सुधीरजवळ आला व म्हणाला, नमस्कार, मी राकेश. आपण कोण? तेव्हा सुधीर म्हणाला, मी सुधीर जोशी. तुमच्या चांदोरीच्या घरात आम्ही भाड्याने राहत आहोत. त्या संदर्भात तुमच्याशी थोडे बोलायचे होते. त्यानंतर घडलेली सगळी हकीकत सुधीरने राकेशला सांगितली. राकेशला हे सगळं ऐकून धक्काच बसला. त्याचा त्याच्या कानांवर विश्वासच बसेना. सुधीर म्हणाला, मी तुम्हाला माझ्यासोबत न्यायला आलो आहे. राकेश म्हणाला, रात्र खूप झाली आहे, आपण उद्या सकाळी निघूया. तुम्ही आज रात्री इथेच थांबा. सुधीरलाही ते पटले व त्याने नंदिनीला फोन करून तसे कळवले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते लवकर आवरून चांदोरीला जाण्यास निघाले. आज दत्तजयंती होती व नंदिनीच्या पारायणाचा शेवटचा दिवसही. म्हणून नंदिनीही सकाळी लवकर उठली व तिने पारायणाची समाप्ती केली व ती नैवेद्याच्या तयारीला लागली. दुपारी 2च्या सुमारास सुधीर राकेशला घेऊन घरी पोहोचला. राकेशने घरात पाय ठेवताच त्याला त्या काळ्या दिवसाची आठवण झाली व त्याच्या डोळ्यात पाणी आले. सुधीरने त्याला धीर दिला व नंदिनीने त्याला पाणी आणून दिले. तेव्हा अचानक जोराचा वारा सुटला. घराच्या खिडक्या दारं जोरजोरात वाजू लागले. कुणाच्या तरी वेदनेने रडण्याचा आवाज येऊ लागला. सगळे इकडे तिकडे बघू लागले. राकेशला वाटले त्याच्या मागे कुणीतरी आहे व तो पटकन उठून मागे वळला.
ती ती नम्रता होती व तिच्यासोबत प्राची होती. त्यांना बघून राकेशला रडू कोसळले. त्या दोघीही राकेशला पाहून रडू लागल्या. आज त्यांची राकेशला शेवटची भेटण्याची अपूर्ण इच्छा पूर्ण झाली होती. नम्रताने दत्तगुरूंच्या समोर हात जोडले व ती म्हणाली, आज आम्हा दोघींना मुक्ती मिळाली. व एवढे बोलून त्या दोघी अदृश्य झाल्या. तो तो पवित्र दिवस होता दत्त जयंतीचा. आज आपल्या दत्तगुरूंच्या कृपेमुळे एका अतृप्त आत्म्याला मुक्ती मिळाली होती व नास्तिक असलेला सुधीरही दत्तगुरूंच्या या चमत्कारापुढे नतमस्तक झाला. तर अशा प्रकारे आपल्या व आपल्या कुटुंबावर दत्तगुरूंची कृपा कायम असावी. मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.